महाराष्ट्रामध्ये आपण वेळ आहे काही भागांना विश्रांती सांगायची आणि काही भागांना अजूनही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद ही होत जाईल. तर बऱ्याचशा भागांना 80 ते 90% भागांना वीज पाणी पावसाचं सत्र जे आहे आज रात्रभर तर 26 जुलैला दिवसभर हे चालणारच आहे. महाराष्ट्रामध्ये आपण मागील 4 ते 5 दिवसापूर्वी सांगितलंय की 60 ते 65% शेतकरी पावसाला हा आवर्जून कंटाळणार. दुष्काळ नावाचा शब्द त्यांच्या डोक्यामध्ये सारखा चालू होता आणि इतरांनी तसे मेसेज पाठवले होते, ते मला वाटतं निघून गेला असेल. आणि तो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे खंडाबाबतीत तो व्हिडिओही आपण लवकर देणार आहोत. आज जे काही सांगतो ते शेवटपर्यंत ऐका, नक्की तुम्हाला माहिती समजून जाईल. माहिती आवडत असेल तर लाईकमुळे तुमच्या काय होईल, इतरही शेतकऱ्यांना तो मेसेज रीचमध्ये पाठवला जातोय. तर अंदाज आहे का, उद्या सुद्धा 26 जुलैला आपल्याला फवारणीसाठी वेळ चांगला वेळ नाहीये, तिथे दिवसभर सुद्धा पाऊस आणि जोरदार पावसाचं प्रमाण जे आहे ते वाढतच राहणार आहे. तर त्यामध्ये जिल्हे पहा, मराठवाड्यामध्ये एकंदरीत थोडाफार भाग सोडला सोडला सर्व जिल्ह्यांना उद्या झडीचं तर चांगल्या पावसाचं वातावरण जे आहे ते कायम राहणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, खानदेश सुद्धा एकही तालुका विचारत नाही, एकही जिल्हा सांगत नाही, कारण की माहिती आपल्याला शॉर्टकटमध्ये द्यायची. खानदेश, मराठवाडा आणि विदर्भ यातल्या एकही तालुका असं नाही की एकही गाव असं नाही यांना सुद्धा उद्या पाणी 2 घंट्याच्या अंतराने, 1 घंट्याच्या अंतराने थेपा खाऊन थेपा खाऊन का होईना ते सुरूच राहणार आहे. त्यानंतर परिस्थिती दक्षिण महाराष्ट्र, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राच्या सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिवची यांना सुद्धा उद्या पाऊस सारख्या मागं सळके ते रिमझिम पासून ते बुरबुरीपर्यंत चालूच राहणार आहे. आज पाहिले आपण की बऱ्याच ठिकाणी शेतातून पाणी बाहेर निघले, काही ठिकाणी समाधानकारक झालाय, काही ठिकाणी मस्तपैकी म्हणजे वीज पाणी आपल्याला पाहिजे असा झालाय, तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना दिलासाही मिळालाय. पण या पावसाबरोबरच अनेक शेतकऱ्यांचं नुकसान देखील होतंय, त्याकडेही दुर्लक्ष करून चालणार नाहीये. तर ही जी काही परिस्थिती आहे ही आता उद्याच्या दिवस फवारणीचा निर्णय कोणी घेऊ नका. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र सुद्धा म्हणलं तरी चालतंय. ज्या तुम्ही जे काही सातारा, सांगली थोडाफार तुम्हाला एखाद दोन गावांना चान्स मिळेल, पण करूच नका, निर्णय घेऊ नका. तर हा जो पाऊस आहे उद्या 92% महाराष्ट्रात एकदमच सुरू राहणार आहे, सकाळपासून तर काही ठिकाणी दुपारनंतर, काही ठिकाणी संध्याकाळी. पण उद्या पावसाचा जोर जो आहे तो जालना जिल्ह्यामध्ये, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर यामध्ये खूपच भयंकर आहे. म्हणजे तेलमीठ लावून नाही सांगत, पण जोरदार ते अति जोरदार तर काही ठिकाणी ढगफुटीसारखा देखील बरसू शकतो. त्यामुळे अलर्ट राहा. उद्या बातमी नक्की येईल की या भागामध्ये पुलावून पाणी गेलं, नामूक झाले. शेतकऱ्यांनी आपल्याला नदी ओलांडता वेळेस थोडा विचार करून नदी ओलांडा, ठीक आहे. आता एक सगळ्यात महत्त्वाचं आहे, ज्या ज्या भागांमध्ये सकाळच्या पारी आपल्याला 1 तासाचा किंवा 2 तासाचा वेळ मिळेल अशा शेतकऱ्यांनी बैलाच्या जनावरांची सोय करून ठेवायची, कारण की उद्या बैल सुद्धा चारता येणार नाही. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र सुद्धा असेल, तर अशा शेतकऱ्यांनी सुद्धा. आता मेन मुद्द्यावरती येऊया, हा पाऊस जो आहे कमी कधी होणार आहे? ठीक आहे, तर आता बघा 26 फुलं आहे, 27 सुद्धा खानदेश विदर्भ फुल पाण्याचे आहे, पण थोडासा गॅप घेत गॅप घेत तिथे चालणार आहे. त्यामध्ये मराठवाडा ही नांदेड परभणी भागामध्ये तुरळक तुरळक ठिकाणी 27 तारखेला दुपारनंतर हा उघडणार आहे. यामध्ये धुळे नंदुरबार सोडलेले जरी भाग असले आज एखाद दोन कमी पडलेले, याने चिंता करू नका. 26 आणि 27 पर्यंत हा पाऊस आहे. 28 तारखेला वातावरण हे मराठवाड्यामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये फवारणीचे असे कामं करू देईल. उद्या सुद्धा 27 तारखेला सुद्धा थोडीफार कमी करू देईल, पण रिस्क घेऊ नका, महागा मोलाचं औषध आहे, वाया जाईल. त्यानंतर 28 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, पुणे, नाशिक वगळता, कोल्हापूर वगळता, कोकण किनारपट्टीचं सांगायची गरज नाही, त्यांना पाऊस असणारच आहे. पण नांदेड, बीड, लातूर, परभणी, जालना जिल्हा, सोलापूर, सांगली यांना कमीत कमी दिवसभर कामं करू देईल. आणि एखाद दोन वेळेस आता पाऊस लय मोठा.